मित्रांनो नमस्कार, मी Atul Gaikwad तुमचा दोस्त आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो आज आहे मी आमच्या गावाकडे आणि गावाकडे आलो आहे. मी आलो की प्रत्येक वेळेस काही ना काही वेगळे वेगळे व्हिडिओ दाखवत असतो आणि प्रत्येक वेळी वेगवेगळ्या झाडांची माहिती देत असतो. मागच्याच एका ब्लॉगमध्ये मी एक व्हिडिओ टाकला होता, हिऊर आणि खैर हे कशाला म्हणतात, एक टाकला होता. बऱ्याच जणांच्या कमेंट पण आल्या, छान व्हिडिओ आहे. तसंच आत्ताचा सुद्धा मी एक व्हिडिओ टाकणार आहे, तो आहे खैराच्या झाडाचा. खैर म्हणजे तुम्हाला लक्षात येत असेल, खैर म्हटलं की तुमच्या डोक्यात ट्यूब पेटले असेल. खैर म्हणजे कात, काताचं झाड असं नाही. खैराचे झाडं दोन दोन आहेत. एक आहे म्हणजे खैर म्हणजे जे आपण पान खातो, पान, सुपारी, चुना आणि कात हे चार आयटम जे मिक्स करून खाल्ले जातात. त्यानंतर जे पान रंगतं, तो कात जे जीभ रंगण्यासाठी, तोंड रंगण्यासाठी जो टाकला जातो त्याला कात म्हणजे तो खैराचं झाड असं, तो खैर वेगळा झाला. आणि दुसरा खैर जो असतो तो खैर म्हणजे हा काटेरी वृक्ष आहे, याला जास्त असे काटे असतात वाकडे वाकडे. तर मी आज माझ्या शेतामध्ये इतकी झाडं आहेत आमच्या शेतामध्ये खैराची आणि हिवराची, पण मी आता तुम्हाला हा जो व्हिडिओ दाखवतोय तो खैराचा व्हिडिओ दाखवणार आहे. खैराचं झाड कसं असतं मी आता सांगितलं, दोन प्रकारची झाडं आहेत खैराची. ती झाडं ही दोन प्रकारची आहेत. पहिल्यांदा एक खैराचं झाड आहे, ते हे माझ्या आता जवळ आहे खैराचं झाड, हे तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याला काटे वाकडे वाकडे आहेत. आणि दुसरं आहे ते खैराचं, ते फक्त शेळ्या खातात. त्या खैराच्या झाडाला जे पान आपण खातो त्या खैराच्या झाडाला शेळ्या खात नाहीत. ह्या खैराच्या झाडाला हे जी पानं जी आहेत ती सगळी शेळ्या खातात. तर मग माझ्या झाड आहे मित्रांनो, तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता ह्या बाजूला बघा, मी हे आपल्या शेतामध्येच आहे बांधावरती, आणि ही खैराचं झाड आहे. आता समोर माझ्या तुम्हाला दिसत असेल, मी पुढच्या कॅमेऱ्यानं पण तुम्हाला दाखवणार आहे खैर म्हणजे नेमकं कसं असतो ते तुमच्या लगेच लक्षात येईल. चला आपण पुढच्या कॅमेऱ्यानं लगेच बघूया. तर आता हे मित्रांनो बघा खैराचं झाड. तुम्ही खैर म्हटल्यानंतर तुमच्या आश्चर्य होईल की त्याची साल मोठी असते आणि त्या सालापासून तो खैराचं एक कात काढला जातो. तर ही असा असणारा तो खैर नाही, हे जे खैराचं झाड आहे हे वेगळं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की या खैराच्या झाडाला सगळ्यात आधी तुम्ही बघून घ्या, हे काटे जे आहेत ना, हे काटे कसे आहेत बघा, हे असे उलटे काटे आहेत. तर मित्रांनो हे हात जर आपला लागला याला, हे काटे बघून घ्या आधी. तर याला जर असं चालता चालता आपल्याला जर असा आपला हात आहे आणि हात वगैरे जर आपला असा असा उलटा घासला गेला जोरात, तर ते काटे जे उलटे आहेत ना, ते उलटे काटे आपल्या शरीरामध्ये घुसतात आणि गुंतून पडतो. आणि ह्याला छोटी छोटी फुलं आहेत अशी, हे बघून घ्या, तुम्हाला फुलं पण दाखवते. हे असे असणारे फुलं आहेत. तर हे आहे खैराचं झाड. आपण तुम्हाला सगळ्या चोबाजूंनी ह्या झाडाचं दाखवतोय आता, कसा कसा आहे, कसं कसं आहे झाड. तर ह्या खैराचं झाड म्हणजे फायदा याचा काही नाही, सगळ्यात महत्त्वाचं आहे की फायदा फक्त शेळ्या ज्या आहेत, ही शेळ्या असतील, मेंढ्या असतील, या शेळ्या मेंढ्या या याला भरपूर प्रमाणात खातात हे खैराचे झाड. पाला ह्याचा भरपूर खातात. तर तुम्हाला मी काटं दाखवते त्याचे काटं, ही त्याची जी आहे झाड फांदे, तर हे असे उलटे असणारे काटे एकदम जाड आहेत, निघत नाहीत कशा नसते. तर मित्रांनो हे बघितलं असेल तुम्ही, या झाडाची उंची साधारणतः जास्त नसते, दहा फूट, पाच फूट, दहा फूट असं असू शकते.
तर तुम्हाला आणखीन परत एक इकडे जा झाड दाखवते मी. चला आपण बघूया. आता बांधावरती सगळ्या हीच झाड आहेत, खैराची झाड आहेत. तर ही कोळी कोळी जी पानं आहेत त्याची, ही कोळी कोळी असणारी पानं ही शेळ्यासाठी इतकी पौष्टिक आणि खायला त्यांना इतके आवडतात की ही पानं लुसलुशीत पानं आहेत मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये असं दिसत असेल, इतकं छान दिसतंय, हिरवगार असणारं, आणि हीच इतकं आवडतात शेरड्यासाठी आणि मेंढ्यासाठी. तर माहिती असावी सगळ्यांना की ह्यूर म्हणजे नेमकं काय, त्याच्यासाठी सॉरी खैर म्हणजे काय, तर ही खैराचं झाड हे महत्त्वाचं आहे शेळ्याच्या दृष्टीनं. आपण चोबाजूने तुम्हाला दाखवते, आता हे थोडंसं फिरून दाखवतो मी झाड, त्याच्या बुडाजवळ दाखवतो आणखीन की बुडसुद्धा कसं आहे त्याचं. चला आपण थोडंसं खाली उतरूया. तर हे बघा, आता जवळ आलो आपण बुडाच्या. मगाशी पण दाखवले तुम्हाला मी खरं, पण हे बुड बघा, हे बघा, लक्षात तुमच्या यावं की हे बुड असं, बुडाला काटे नसतात कधीच. सगळ्यात महत्त्वाचं आहे, बुडाला काटे नसतात आणि त्याचे काटे वरपासून चालवतात, वरपासून वर असे काटे असतात, असे काटे आहेत. तर ही अशी झाड आहेत मित्रांनो, ही सगळ्या बांधावरती खैराची झाड आहेत, एकदम छान. तर निसर्गात सगळ्यांना माहीत व्हावं की झाडं कशाची आहेत आणि कुठली आहेत. याच्यासाठी तुम्हाला एकदा हा खैर म्हणजे काय हे दाखवले. बऱ्याच जणांना खैर माहीत नसतो. बघितलेत मित्रांनो, ही दाखवलेला तुम्हाला आताचा तो खैर होता. जर याच तुम्हाला झाडाबद्दल आणखीन काही तुमच्याकडे माहिती असेल तर नक्कीच मला माझ्या या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे. आणि माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचं. सबस्क्राईब करायला विचार करायचा नाही, कारण एक सबस्क्रायबर हा एका यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचा असतो. चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया, आजचा ब्लॉग. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.